श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, येत्या 24 मार्च 2024ला हुताशनी पौर्णिमा आहे. या दिवशी आपण होळी म्हणून साजरी करत असतो. होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील जी काही नकारात्मकता आहे, जी काही वाईट बाधा आहे, शारीरिक कष्ट असो, मानसिक असो, त्यांची समाप्ती करण्याचा, त्यांचा जो काळ आहे तो थांबवण्याचा असतो. होळीच्या दिवशी जी काही निगेटिव्हिटी आहे तिची होळी करायचा हा दिवस असतो. तर त्याचबरोबर आपल्याला काही शत्रुबाधा असेल, तसेच व्यापारमध्ये काही वृद्धी होत नसेल, नोकरीमध्ये काही बाधा असेल, यासाठी आपल्याला या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहे. आता हे उपाय काय आहे, तसेच होळीच्या दिवशी होळीच्या अग्नीत आपल्याला काही वस्तू सुद्धा टाकायच्या असतात. तर याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, होळीच्या दिवशी आपण होळी जिथे पेटत असते तिथे जाऊन आपण नैवेद्य दाखवत असतो. पुरणपोळी, भाजी पोळी, वरण भात जे काही आपल्या घरामध्ये बनवत असतो त्याचा नैवेद्य आपण दाखवत असतो. त्यासोबत आपल्याला काही वस्तूसुद्धा होळीच्या अग्नीत टाकायचं आहे. तर जेणेकरून आपल्या उद्योगधंद्यामध्ये तसेच आपले काही शत्रू असतील तर त्यांच्यापासून आपल्याला काही त्रास असेल, तसेच नोकरीमध्ये उन्नतीसाठी, घरामध्ये सुख समृद्धी वाढण्यासाठी आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहे आणि होळीच्या अग्नीत आपल्याला वस्तूसुद्धा टाकायची आहे. तर बघा, आपण होळीच्या दिवशी काय करतो की होळी जिथे पेटत असते तिथे जाऊन आपण तांब्यावरून पाणी घेऊन जातो आणि ते पाणी घेऊन आपण होळीच्या भोवती प्रदक्षिणा घालत असतो. त्यानंतर होळीची हळद कुंकू वाहून पूजा करतो आणि जो काही आपण नैवेद्य घेऊन जातात ते आपण दाखवत असतो. यासोबत आपल्याला दुसऱ्या वस्तूसुद्धा होळीमध्ये टाकायच्या आहे. तर यामध्येच आपल्याला घरातल्या प्रत्येक व्यक्तीने होळीमध्ये होळी पेटल्यानंतर गाईचे तूप तसेच 11 लवंग, 7 बत्तासे, 5 विड्याची पानं आणि गोटा खोबरे नारळ तसेच पुरणपोळी वरण भातचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि या वस्तू ज्या आहे ते होळी पेटल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. 11 लवंग, 7 बत्ताशे आणि 5 विड्याची पानं हे आपल्याला होळीमध्ये टाकायचे आहे. हे केल्यानंतर आपल्याला होळीची पूजा सुद्धा करायची आहे. त्याचसोबत आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि जो आपण खोबरा घेऊन जातो, खोबऱ्याची वाटी जे घेऊन जातो ते आपल्याला अशीच न टाकता त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे आणि ते आपल्याला खोबरं जे आहे ते होळीच्या अग्नीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. हा नैवेद्य सुद्धा आपल्याला दाखवायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढते आणि जे कष्ट आहेत ते सुद्धा दूर होतात. तर हा प्रभावी उपाय तुम्हाला आवर्जून या दिवशी करायचा आहे.
यासोबत आपल्याला या दिवशी होळीच्या दिवशी काळा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ जे आहे ते बांधायचे आहे आणि आपल्या खिशात ठेवायचा आहे. हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. म्हणजे काय तर सकाळीच आपल्याला थोडासा काळा कापड घ्यायचा आहे, त्यामध्ये मूठभर किंवा थोडेसे काळे तीळ जे आहे ते बांधून आपल्याला आपल्या खिशात ठेवायचे आहे. आता जे माणसं असतील, जे जेंट्स लोक असतील ते तर त्यांच्या खिशात ठेवतील, पण महिलांनी काय करायचं तर साडी जर घालत असणार तर आपल्या साडीला एका साईडला आपण बांधून ठेवा किंवा मग काहीतरी आपल्याजवळ पर्स घ्या किंवा आपण ओढणी घेत असतो ड्रेसवरती तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ते बांधून घेऊ शकतात. हे सकाळपासनं आपल्याला आपल्या जवळ बांधून ठेवायचं आहे, जेणेकरून जे काही निगेटिव्हिटी आहे, जे काही नकारात्मकता आहे त्यामध्ये शोषली जाईल. आणि त्यानंतर संध्याकाळी जेव्हा होळी पेटवली जाईल, होळीच्या अग्नीत आपल्याला हे संध्याकाळी टाकायचं आहे. यामुळे आपल्याला काही शारीरिक किंवा मानसिक त्रास सुद्धा असेल तो सुद्धा निघून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला सकाळीच एक छोटासा काळा कापड घ्यायचा आहे आणि त्यामध्ये काळे तीळ टाकून आपल्या खिशात किंवा आपल्याजवळ तुम्ही कशाही प्रकारे आपल्याजवळ अशी पोटली करून ते आपल्याजवळ ठेवू शकतात आणि संध्याकाळी होळीच्या अग्नीत तुम्हाला टाकायचं आहे. आता त्यानंतर दुसरा उपाय म्हणजेच तुम्हाला 7 गोमती चक्र घ्यायचे आहे आणि 7 गोमती चक्र घेऊन तुम्हाला प्रार्थना करायची आहे. म्हणजेच काय तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे की तुमचा काही उद्योगधंदा आहे किंवा तुमचं काही दुकान आहे किंवा घरातच तुम्हाला देवांसमोर हे 7 गोमती चक्र ठेवायचे आहे आणि त्यानंतर संध्याकाळी हे आपल्याला होळीच्या अग्नीत टाकायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे की जो काही माझा शत्रू आहे त्यापासनं जे काही तुम्हाला बाधा असेल, त्यांच्यापासनं काही तुम्हाला त्रास असेल ते कमी होऊ देत, माझ्या जीवनात शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा आणू नये अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तुमच्या मनातील जे काही तुमचं इच्छा असेल, मनोकामना असेल ती सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हे होळीमध्ये टाकायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला 7 गोमती चक्र शत्रूपासनं, शत्रुबाधापासनं मुक्तीसाठी किंवा मग तुमचा काही त्रास असेल, तुमची काही मनोकामना असेल यासाठी तुम्हाला होळीमध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर होळीच्या संध्याकाळी तुम्हाला 21 गोमती चक्र घ्यायचे आहे आणि ते महादेवाच्या पिंडीवर व्हायचे आहे, जेणेकरून तुमच्या व्यापारमध्ये किंवा नोकरीमध्ये उन्नती होईल आणि तुमचा काही जो व्यापार आहे, उद्योगधंदा आहे तो बंद पडलेला आहे किंवा त्यामध्ये तुम्हाला हानी होत आहे तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. होळीच्या दिवशी तुम्हाला प्रदोष काळावर ते महादेवाच्या पिंडीवर 21 गोमती चक्र तुम्हाला व्हायचे आहे आणि तिथे महादेवांना प्रार्थना करायची आहे. जी काही तुमची व्यापार असेल, उद्योगधंदा असेल, नोकरी असेल त्यामध्ये तुम्हाला प्रगती मिळावी, तुमची उन्नती व्हावी यासाठी तुम्हाला महादेवाला प्रार्थना करायची आहे आणि ते गोमती चक्र तिथेच तुम्हाला ठेवायचे आहे, घरी घेऊन यायचे नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला आवर्जून हे 2-3 उपाय या दिवशी करायचे आहे, कारण हे जे उपाय आहेत ते होळीच्याच दिवशी केले जातात.
वर्षभरामधनं या दिवशीच आपल्याला हे उपाय करता येतील, कारण या दिवशी होळी पेटवली जाते आणि होळीमध्ये जे काही वस्तू मी तुम्हाला सांगितले आहेत ते सुद्धा तुम्हाला आवर्जून टाकायचे आहे. त्याचबरोबर तुमच्याबरोबर काही सतत दुर्घटना, संकट येत असतील तुमच्यावरती, तर तुम्ही होळीच्या दिवशी 5 लाल गुंजा, 5 काळ्या गुंजा आणि एक नारळ घेऊन होळीला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि नंतर हे सर्व गुंज आणि नारळ जे आहे ते होळीला तुम्हाला उलटे उभे राहून पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकायचे आहे. म्हणजे आपल्यावरती हात करायचा आहे आणि हे गुंज आणि एक नारळ जे आहे ते पेटत्या होळीत तुम्हाला टाकायचे आहे. जर तुमच्यासोबत सतत दुर्घटना होत असतील, काही संकट येत असतील, तर यासाठी तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे. 5 लाल गुंज, 5 काळ्या गुंज आणि एक नारळ तुम्हाला होळीच्या अग्नीत टाकायचे आहे. तर बघा, हे काही 2-3 उपाय जे आहेत तुम्हाला आवर्जून या दिवशी करायचे आहे. वर्षभरामधनं होळी जेव्हा पेटत असते तेव्हाच आपण ह्या ज्या काही वस्तू आहेत ते यामध्ये टाकून आपली मनोकामना आणि हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत ते आपण या दिवशी करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला आवर्जून हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते या दिवशी करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.